नमस्कार. Anilayanच्या या सत्रामध्ये मी वैद्य स्वराली शेंड्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. सर्व गुरूंना वंदन करून आजच्या सत्राचा प्रारंभ करूया. आजच्या सत्रात आपण ग्रहणी चिकित्सा अध्याय पंधरा चरक संहिता यातले सूत्र क्रमांक दोनशे सतरा ते दोनशे चौतीस पाहणार आहोत. यामध्ये अतिवृद्ध अग्नी आणि त्याची चिकित्सा कशी करायची याचं वर्णन आलेलं आहे. मागच्या सत्रात आपण मंदाग्नीबद्दल पाहिलं होतं. श्लोक दोनशे सतरा ते दोनशे वीस वाचते. वाच्यं मंदस्य तत्रोक्तम अतिवृद्धस्य वक्ष्यते नरे क्षीणकफे पित्तं कुपितं मारुतानुगम स्वोष्मणा पावकस्थाने बलमग्ने प्रयच्छति तदा लब्धबलो देहे विरुक्षे सानिलो नलः परिभूय पचत्यन्नं तैक्ष्ण्यात् आशु मुहुर्मुहुः पक्त्वान्नं सततो धातु शोणितादीन् पचत्यपि ततो दौर्बल्यमातङ्का मृत्युं चोपनयेन्नरं भुक्तेन्ने लभते शांतिं जीर्णमात्रे प्रताम्यति. आता ह्यात त्यांनी काय सांगितलेलं आहे की अत्यग्नी किंवा अग्निवृद्धी कशी होते ह्याचं वर्णन आलेलं आहे. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की इथे जो अत्यग्नी सांगितलेला आहे हा विकृत स्वरूपाचा असणार आहे. प्रकृतीतः येणारा एक तीक्ष्णाग्नी हा एक वेगळी गोष्ट आहे आणि इथे मात्र जी संप्राप्ती त्यांनी आता सांगितलेली आहे, आता आपण बघणार आहोत त्या पद्धतीने तो वृद्ध अग्नी होणार आहे. त्यामुळे हा जो आहे हा विकृत अग्नी आहे आणि त्याच्यासाठी त्याची चिकित्साही इथे सांगितलेली आहे. मनुष्याच्या शरीरामध्ये जेव्हा कफधातू क्षीण होतो, काय सांगितले त्यांनी, नरे क्षीण कफे पित्तम कुपितम, तर ज्यांच्यात जेव्हा कफधातू क्षीण होतो तेव्हा पित्त कुपित होतं आणि ते वातदोषाशी संबंधित होतं, ते पावकस्थाने कुपित होतं. टीकेमध्ये त्यांनी काय सांगितलंय बघूया. पित्तम पावकस्थाने कुपितम इति संबंधः. हे जे कुपित पित्त आहे ते ह्या वाताबरोबर अग्निस्थानी जाऊन अग्नीला बल देतं. आता पित्त स्वतःही उष्ण आहे आणि अग्निही उष्ण आहे, मग पित्त अग्नीला उष्म्याने बल देतं म्हणजे काय, तर त्याचं स्पष्टीकरण टीकाकार सांगतात. तच्च पित्तम मारुतानुगतत्वात् अत्यग्निकरं भवति एवं धर्मभेदात विरुद्ध कार्यकरं ज्ञेयम्. पित्तोष्मरूपस्य अपि च वह्नेः प्रादेशिक पित्तोष्मणो हानिजनकत्वं जन्य जनकयोर्भेदत्वाद् उपपन्नम एव ज्ञेयम्. म्हणजे काय सांगितलेलं आहे की अग्नी हे उष्णता रूप आहे, पित्त ही उष्णता रूप आहे, पण स्थानिक पित्ताची आधी उष्म्याची हानी होणार आहे, पण ते प्रकुपित असल्यामुळे, ते जास्त प्रमाणात असल्यामुळे ते पावकस्थानी जाऊन वायूच्या संयोगाने तिथला जो अग्नी आहे तिथली उष्णता अजून वाढवणार आहे आणि अशा पद्धतीने त्या अग्नीची वृद्धी तो करणार आहे. आणि ह्यातून काय उत्पन्न होणार आहे तर अत्यग्नी किंवा अतिवृद्ध अग्नी ह्याची निर्मिती होणार आहे. या ठिकाणी ग्रहणीच्या ठिकाणी असणाऱ्या पित्ताच्या उष्णतेची हानी अपेक्षित आहे, पण ते कुपित असल्यामुळे वायूसोबत ती जी उष्णता आहे कुपित पित्ताची, त्या उष्णतेने ते अग्नीला वाढवणार आहे. ह्यामुळे काय होणार, अशा प्रकारे बल प्राप्त झालेला जो जाठराग्नी आहे तो ऑलरेडी जे वृक्ष झालेलं शरीर आहे कफक्षीणतेमुळे त्याबरोबर ते फिरणार आहे, त्याच्या तीक्ष्णतेने जे काही खाल्लं आहे ते लगेच पचवलं जाणार आहे. याबरोबरच अन्न पचवून झाल्यानंतर रक्त इत्यादी धातूंचं पचन करायला हा अग्नी सुरुवात करतो. अशामुळे काय होतं की ज्या क्षणी आहार पचवला जाईल त्या क्षणी त्यानंतर ते धातूंचं पचन करायला हा अग्नी सुरुवात करेल. त्यामुळे दौर्बल्य, रोगग्रस्त होऊन मृत्यू तिथे येऊ शकतो. अन्न खाल्ल्यावर शांतता मिळते आणि ते पचल्या क्षणी डोळ्यासमोर अंधारी येते. म्हणजेच यांनी इथे दिलेलं आहे की भुक्ते अन्ने लभते शांती जीर्णमात्रे प्रताम्यती, म्हणजेच अन्न खाल्ल्यानंतर शांतता मिळते पण ते पचन झाल्या झाल्या मात्र प्रताम्यती, याचा अर्थ डोळ्यासमोर अंधारी येणं किंवा बेशुद्धपणाकडे त्या व्यक्तीची वाटचाल चालू होते किंवा तशा प्रकारची लक्षणं त्या रुग्णामध्ये दिसतात. आता सध्या काळामध्ये असे रुग्ण डायरेक्ट बघण्यात फारसे नसले तरी हायपरथायरॉइडिझम ही जी कंडिशन आहे त्याच्यामध्ये किंवा एकांगी पित्तवृद्धी असेल तर अशा पद्धतीचे लक्षणं रुग्णांमध्ये दिसू शकतात. या बरोबरीने भरपूर कोरडा आहार, खूप एकदम वजन कमी करणं किंवा शरीराचं कर्षण असेल पण पित्ताची प्रकृती असेल तर त्यावेळेला पोटात सतत आग पडल्यासारखं होणं, भूक सहन न होणं, भूक लागून राहिली तर लगेच खूप जास्त प्रमाणात त्रास होणं, अशा लक्षणांचे किंवा या लक्षणांच्या जवळपास जाणारे रुग्ण पाहायला मिळतात. त्या कंडिशन्समध्ये तुम्ही अतिवृद्ध अग्नी किंवा अत्यग्नीचा विचार करू शकता. सूत्र क्रमांक दोनशे एकवीस आणि सूत्र क्रमांक दोनशे बावीस वाचूया. तृट्श्वासदाह मूर्छाया व्याधयोत्यग्निसंभवाः तमत्यग्निं गुरुस्निग्ध शीतैर्मधुरविज्जलैः अन्नपानैर्नयेच्छान्तिं दीप्तम् अग्निम् इवाम्बुभिः मुहुर्मुहुः अजीर्णेपि भोज्यान्नस्योपहारयेत्.
म्हणजे थोडक्यामध्ये अत्यग्नीसाठी मूळ चिकित्सा सूत्र या सूत्रांमध्ये सांगितलेलं आहे. अत्यग्नीमध्ये आधीच्या सूत्रात सांगितलेल्या लक्षणांबरोबरच बाकी जी लक्षणं दिसतात त्याच्यामध्ये आहे तृष्णा किंवा तहानदान होणे, दाह, यामध्ये पोटामध्ये आग पडल्यासारखं होणे किंवा शरीरामध्ये, घशामध्ये, छातीमध्ये आग, श्वास, दम लागणे, मूर्छा इत्यादी लक्षणं दिसतात. या ठिकाणी ज्याप्रमाणे अत्यंत प्रज्वलित अग्नीला आपण पाणी टाकून शांत केले जाते त्याचप्रमाणे कुठल्या कुठल्या गुणांचं अन्नपान द्यायचे तर गुरु, स्निग्ध आणि शीत असं अन्नपान देऊन अग्नीची तीव्रता कमी ठेवायला हवी, त्याला शांत ठेवायला हवं आहे. आधी घेतलेल्या भोजनाचे पचन झाले नसतानाही परत परत आहारीय द्रव्ये देत राहावीत, नाहीतर काय होईल तर इंधन नसल्याने वर सांगितल्याप्रमाणे धातूंचे पचन व्हायला सुरुवात होईल आणि शेवटी शरीराचा किंवा प्राणाचा हा अग्नी विनाश करेल. यामध्ये काय काय आहारद्रव्य किंवा योग आपण वापरू शकतो हे आपण पुढील सूत्रांमध्ये बघूया. सूत्र दोनशे तेवीस वाचते. निरिंधनोंतरं लब्ध्वा यथैनं न विपादयेत् पायसं कृशरां स्निग्धं पैष्टिकं गुडवैकृतम्. अतिवृद्ध अग्नीमध्ये तुम्ही काय काय द्याल तर पायस म्हणजे दुधाच्या खिरी, कृशरा, खिचडी, स्निग्ध पिष्टमय आणि गुळापासून बनवलेले पदार्थ या रुग्णांना द्यावेत. यामध्ये मग तुम्ही काय काय देऊ शकता तर खिचडी देऊ शकता, त्याच्यामध्ये उडदाचा वापर करू शकता, वेगवेगळ्या खिरी, स्निग्ध पिष्टमय पदार्थ देऊ शकता. खिचडी देताना बृहण आणि गुरु असे उडीद दाणे टाकून देता येईल, मिश्र डाळींची खिचडी करता येईल, त्यामध्ये भरपूर स्नेहयुक्त अशी ती खिचडी करायला सांगायची आहे. खिरी देताना सुद्धा भाजून हलक्या केलेल्या तांदळापेक्षा जर का थोडंसं पचायला जड म्हणजे गुरु, शीत आणि स्निग्ध असं गहू, शिंगाडा अशा पदार्थांचा जर खिरींसाठी विचार केला आणि त्यातही जर त्या म्हशीच्या दुधात करायला सांगितल्या तर असे बदल करून वापरल्या गेलेल्या खिरी हा अतिवृद्ध अग्नी कमी करण्यासाठी मदत करेल. वेगवेगळ्या पद्धतीचे अपूप पिष्टमय पदार्थांचे लाडू जसं की मुगाचे लाडू, पौष्टिक लाडू हे तुम्ही देऊ शकता. गव्हाचा शिरा हे देता येईल. थोडक्यामध्ये मधुर, स्निग्ध आणि गुरु अशा पदार्थांची योजना अतिवृद्ध अग्नीच्या रुग्णांमध्ये करायची आहे. सूत्र क्रमांक दोनशे चोवीस वाचूया. अद्यातथौदकानूप पिशितानि भृतानि च मत्स्यान् विशेषतः लक्षणान् स्थिरतोयचरांस्तथा. यामध्ये कुठल्या प्रकारचे मांस अत्यग्नीच्या रुग्णांना द्यायचं याबद्दल वर्णन आहे. तर औदक आणि अनुप मांस खायला सांगितले आहेत. अनुप प्रदेशातील प्राण्यांच्या मांसांचे गुण आपल्याला माहीत आहे. साधारणतः गुरु आणि कफकर, जलीय अंश जास्त असणारे अशा पद्धतीचे याचे गुण असतात.
औदकमध्ये दोन प्रकारचे प्राणी येऊ शकतात. एकतर जलचर, एक म्हणजे वारीचर की जे पाण्याच्या आत राहतात पण वरती, आणि पाण्याच्या आत विहार करणारे, पाण्यामध्ये विहार करणारे, असे दोन्ही आपण धरू शकतो. या दोघांचे गुण आपण जर चरकसूत्रस्थान सत्तावीसमध्ये पाहिले तर गुण हे समान आहेत. साधारण गुरु, उष्ण, स्निग्ध, मधुर आणि बल आणि उपचय वर्धन असे याचे गुण आहेत. वृष आणि परमवातहर हेही याच्या कार्मुकतेमध्ये सांगितलेलं आहे. थोडक्यामध्ये जे औदक मांस आलेली आहेत त्याचे गुण जे आहेत ती मगाच्या संप्राप्तीला चांगल्या पद्धतीने तोडू शकणारे आहेत. आपण संप्राप्ती काय बघितली होती की कफक्षय आणि वातवृद्धी असे अत्यग्नीमध्ये घडते. या गुणांनी हा संप्राप्ती भंग व्हायला मदत होईल. यात प्रीरेक्विजिट पण त्यांनी सांगितलेली आहे की नित्य व्यायाम आणि दीप्ताग्नी अशांनी या मांसाचं सेवन करायचं आहे. यात सुद्धा त्यांनी स्थिरतोयचर म्हणजे जे मत्स्यविशेष गोड्या पाण्यात किंवा तलावाच्या पाण्यात वाढवले गेलेले आहेत ते खायला सांगितलेले आहेत. असं का सांगितलेलं आहे तर ते टीकेमध्ये त्यांनी दिलेलं आहे की स्थिरतोयचारिणाम निष्क्रियतया गौरवातिशयम दर्शयती. आपल्याला कसा आहार हवा आहे की जो गुरु आहे, तर जे स्थिरतोयचारी प्राणी असतील म्हणजे स्थिर पाण्यामध्ये वाढलेले जे मासे असतील त्यांच्यामध्ये गुरुताही जास्त असणार आहे, कारण की ते कसे असतात, ते निष्क्रिय असतात, त्यामुळे त्यांची मांससुद्धा गुरु बनतं. त्यामुळे त्यामुळे गोड्या पाण्यात, तलावाच्या पाण्यात असे वाढलेले मासे खायला द्यायचे आहेत. सूत्र क्रमांक दोनशे पंचवीस वाचूया. आविकं च घृतं मांसम अद्यात अत्यग्निनाशनम यवागुं समधुश्चिष्टां घृतं वा क्षुधितः पिबेत. यात अजून एक योग आलेला आहे की मेंढ्याचं मांस द्यावं, त्याची यवागू भरपूर तूप घालून यवागू द्यावी, म्हणजे लापशी करून द्यावी. ही लापशी आणि मेण असं मिश्रण करून द्यावं, नुसतंच घृतपान करवावं. यामध्ये मेंढ्याचं मांस जे आहे ते गुरु, मधुर आणि शीत आहे. त्या व्यतिरिक्त भरपूर तूप घालून केलेली यवागू ही पण अशाच गुणांची असणार आहे. मधमाशीचं मेण बाजारामध्ये मिळतं, ते फारसं खाण्यात जरी नसलं तरी ते एडिबल आहे, त्याच्यामुळे तुम्ही गरम लापशी असता ते मेण थोडंसं वितळवून त्याच्यामध्ये टाकून ते रुग्णाला खाण्यासाठी देऊ शकता. हनीबी वॅक्स हे जे आहे हे कम्प्लिटली एडिबल आहे. जास्त त्याच्यामध्ये फॅट किंवा स्निग्ध पदार्थ असेच आहेत जे आपल्याला अत्यग्नीसाठी सांगितलेले आहेत, गुरुमधुर आणि शीतगुणाचं असं असल्यामुळे ते आपण रुग्णांमध्ये नक्कीच वापरू शकतो.
सूत्र क्रमांक दोनशे सव्वीस वाचूया. गोधूमचूर्णमंथं वा व्यधयित्वा सिरां पिबेत पयो वा शर्करा सर्पीर जीवनीयौषधैश्रुतम. सिरावेत करून मग त्यामध्ये गोधूमचूर्ण आणि मंथ असं प्यायला सांगितलेलं आहे. जीवनीय औषधी द्रव्य घालून दूध, साखर आणि तूप असं प्यायला सांगितलेलं आहे. परत आपण इथेही बघू शकतो की यामध्ये सुद्धा गुरु, शीत आणि स्निग्ध अशा पद्धतीच्या द्रव्यांचा समावेश करायला सांगितलेला आहे. सूत्र क्रमांक दोनशे सत्तावीस वाचूया. फलानां तैलयोनीनां उत्कृञ्चांश्च सशर्कराः मार्दवं जनयन्त्यग्ने स्निग्धा मांसरसास्तथा. विविध प्रकारची तैलयोनीतील फळं त्यांच्यापासून बनवलेले उत्कृंचा, ज्याचा अर्थ आपण बघूया. या व्यतिरिक्त अग्नीला मार्दव आणण्यासाठी स्निग्ध मांसरस रुग्णाला द्यावेत. आता आपण एक एक शब्दाचा अर्थ बघू. आता तैलयोनी फळ काय काय येऊ शकतात, तर तीळ, बदाम ही जी तैलयोनी फळं आहेत ती एकत्र करून त्यांची पावडर करून गरम पाण्यात पिंड बनवायचे आहेत. याला हे शर्करासोबत मिश्रण करून हे पिंड बनवायचे आहेत. त्याला त्यांनी उत्कृंचा असं म्हटलेलं आहे. याचं टीकेमध्ये वर्णन आलेलं आहे. त्यालाच काही लोक उत्कारिका असंही म्हणतात. यामध्ये आपण जर अन्नपान विधी अध्यायात फलवर्गातील सूत्रात उल्लेख आलेली सगळी तैलफळे पाहिली तर त्याच्यामध्ये साधारण बदाम, त्याच्यानंतर अभिशुक म्हणजे अक्रोड अशा द्रव्यांचा उल्लेख आहे. थोडक्यामध्ये याचे जे गुण सांगितलेले आहेत ते कसे आहेत तर गुरु, उष्ण, मधुर आणि बलवर्धक असे सांगितलेले आहेत. आता हे लक्षात ठेवायचं आहे की अतिवृद्ध अग्नी होताना कफ क्षीण झालेला असतो, त्यामुळे रुग्णाच्या बलाचं रक्षण करण्यासाठी तशा पद्धतीची द्रव्य असणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून आपण इन जनरल आत्तापर्यंत पाहिलं तर मधुर रसात्मक, जीवनीय आणि बृहण बलवर्धक अशीच सगळी द्रव्य आत्तापर्यंतच्या विविध योगांमध्ये आलेली होती. यामध्ये आत्ता मिळणाऱ्या चारोळी, पिस्ता याचाही आपण समावेश करू शकतो. तर थोडक्यामध्ये ड्रायफ्रूटचे लाडू किंवा नट्सचे लाडू जे आपण रुग्णांना जनरली कमी प्रमाणात खायला सांगतो किंवा अग्नीला अनुसरून तेवढ्या प्रमाणात खायला सांगतो, तर ते तुम्ही या रुग्णांमध्ये अवश्य सांगू शकता करायला. त्याची प्रोसेस त्यांनी वर सांगितलेली आहे जी आपण आत्ता बघितली. सूत्र दोनशे अठ्ठावीस वाचते. पिबेत शीतांबुना सर्पिर्मधुश्चिष्टेन संयुतम गोधूमचूर्णं पयसा ससर्पिष्कं पिबेन्नरा. गाईच्या तुपात मेण गरम करून घालावे. हे मिश्रण गार पाण्यासोबत प्यावे. गव्हाची पावडर म्हणजेच गव्हाचं पीठ भरपूर तुपात भाजून दुधात घालून मग ते प्यावे. पुढच्या सूत्राकडे वळूया. सूत्र दोनशे एकोणतीस वाचते. सूत्र दोनशे एकोणतीस वाचूया. आनुपरससिद्धान्वा त्रिंस्नेहांस्तैलयोनिनः तैलवर्जितान पयसा संमितं चापी घनम त्रिस्नेह संयुतम. काय सांगितलं आहे तर अनुप प्राण्यांच्या मांसरसात सिद्ध केलेले तेलवर्जित इतर तीन स्नेह म्हणजेच घृत, वसा आणि मज्जा हे द्यायचे आहे. या व्यतिरिक्त या तीन स्नेहाने युक्त घन म्हणजेच दही द्यायचं आहे. हेच स्नेहयुक्त अनुप मांसरस दुधासोबतही तुम्ही देऊ शकता. इथे घन या शब्दाचा अर्थ दधी असं सांगितलेलं आहे, असं टीकेमध्ये स्पष्टीकरण आलेलं आहे. आता ह्या ठिकाणी तेलाचा उल्लेख का नाही आहे, घृत, वसा आणि मज्जा ह्या तीनच स्नेहांचा उल्लेख का आला असावा? तर इथे तेल टाळले असण्याची कारणमीमांसा ही असू शकते की अतिवृद्ध अग्नी हा स्थानिक पित्ताच्या उष्णतावर्धनाने होते, ती तेलाने उष्णता ती अजून वाढणार आहे किंवा ते पित्तवृद्धिकर असू शकणार आहे. आपल्याला कशा पद्धतीची द्रव्य हवी आहेत तर गुरु आणि जलीय अशा पदार्थांचा वापर करणं अपेक्षित आहे, त्याच्यामुळे इथे तेल आलं नसावं. सूत्र क्रमांक दोनशे तीस वाचूया. नारीस्तन्येन संयुक्तां पिबेद औदुंबरीं त्वचं ताभ्यां वा पायसं सिद्धम अद्यात अत्यग्निशांतये. स्त्रीस्तन्य आणि औदुंबर साल एकत्र करून प्यावी, तसेच या कल्कापासून आणि स्त्रीस्तन्यापासून बनवलेली खीर खावी. आता पंचवल्कल गुण आपल्याला माहीत आहेत, मुख्यत्वे करून तृष्णाशामक, पित्तशामक असे याचे गुण आहेत. औदुंबर साल सुद्धा अशा पद्धतीनेच काम करते. अत्यग्नीमध्ये जी पित्तवृद्धीची लक्षणं दिसतात, तृष्णा, दाह, मूर्छा, या लक्षणांमध्ये हा योग उपयोगी ठरू शकेल. सूत्र क्रमांक दोनशे एकतीस वाचूया. श्यामा त्रिवृद्विपक्वं वा पयो दद्यात विरेचनम असकृत पित्त शांत्यर्थम पायस प्रतिभोजनम. विधिपूर्वक रुग्णाची तपासणी करून कृष्ण निशोत्तराच्या क्षीरपाकाने विरेचन द्यावे. मुख्यतः स्थानिक कुपित पित्त बाहेर काढून टाकण्यासाठी हे सांगितले असावे. त्यानंतर पायस भोजन सांगितले आहे. पायसेन प्रतिभोजनमचा टीकेत अर्थ काय दिलाय तर पायसेन प्रतिभोजनम यस्मिन पित्तहरणे तत् पायस प्रतिभोजनम, म्हणजे पायसयुक्त जे भोजन असणार आहे, पायस ज्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये असणार आहे, तर प्रमुखतः पित्तनाशन अशा स्वरूपाचा हा चिकित्साक्रम आहे. यामध्ये रुग्णाचं बल आणि दोषांचं बल हे दोन्ही बघून मगच तशा पद्धतीचं विरेचन देणं हे वैद्य म्हणून अत्यावश्यक आपलं कर्तव्य असेल. सूत्र क्रमांक दोनशे बत्तीस, दोनशे तेहतीस आणि दोनशे चौतीस वाचूया. प्रसमीक्ष भिषक् प्राज्ञस्तस्मै दद्यात् विधानवित् यत्किंचित् मधुरं मेद्यं श्लेष्मलं गुरुभोजनं सर्वं तद् अत्यग्निहितं भुक्त्वा प्रस्वपनं दिवा मेद्यानि अन्नानि योऽत्यग्नौ अप्रतान्तः समश्नुते न तन्निमित्तं व्यसनं लभते पुष्टिमेव च कफे वृद्धे जिते पित्ते मारुते चानलसमा.
थोडक्यात इथे काय सांगितलेलं आहे की रोग्याची पूर्ण तपासणी करून प्रज्ञावान व्यक्तीने, चिकित्सा जाणणाऱ्या व्यक्तीने काय द्यायचं आहे तर मधुर, मेद्य, श्लेष्मकर आणि गुरु असा आहार रुग्णाला द्यायचा आहे. इथे मेद्यचा अर्थ आहे मेदुरम मेदोजनकम वा. याबरोबरच अत्यग्नीमध्ये खाऊन किंवा जेवून दिवसा झोपावे. अप्रतांत म्हणजे अबुभुक्षित माणसाला सतत खायला देत राहायचं आहे. यामध्ये मेद्य याच्यामध्ये रेड मीटचा विचार आपण थोडाफार करू शकतो. फक्त रेड मीटच्या बाबतीत आत्ता प्रॉब्लेम हा आहे की त्याच्यामध्ये फ्रोझन करून ठेवण्याची नियम हे जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे ते थोडंसं कार्सिनोजेनिक टाईपचं ॲक्ट होऊ शकतं. तर त्यामुळे आपण हे देताना काळजीपूर्वक द्यायचं आहे. मुद्दामून पथ्य म्हणून रुग्णांना हे सांगावं असं वाटत नाही. दिवसा झोपण्याच्या बाबतीतही खाऊन दिवसा झोपणे हे गुरु कफकर अभिसंधी अशा पद्धतीचंच त्याचं गुण असल्यामुळे अत्यग्नीमध्ये लाभदायक ठरेल. थोडक्यात अत्यग्नी पीडित व्यक्तींनी मेद्य आहार व द्रव यांचं निरंतर सेवन करावं, ज्यामुळे अत्यग्नीची जी लक्षणं आपण आत्तापर्यंत पाहिली ती होणार नाहीत. थोडक्यात या सर्व चिकित्सेनी कफ वाढतो, वात आणि पित्त प्रमाणात येतं आणि हा अग्नी समप्रमाणात राहायला मदत होते आणि आधी सांगितल्याप्रमाणे हा जो अग्नी आहे तो त्या व्यक्तीसाठी पुष्टीदायक होतो. थोडक्यात पूर्ण अत्यग्नीचा आत्तापर्यंत जी आपण चिकित्सा पाहिली त्याचा जो जिस्ट आहे तो ह्या तीन सूत्रांमध्ये दिसतो. अशा रीतीने आजच्या सत्रामधली सूत्र क्रमांक दोनशे सतरा ते दोनशे चौतीस यांचं वाचन पूर्ण झालेलं आहे. धन्यवाद.